jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले श्रीगोंदा येथील संत शेख मोहम्मद महाराज यांच्या तिसऱ्या दिंडी सोहळ्यात पंढरपूर येथील जोग वारकरी प्रशिक्षण संस्थेतील पन्नास बाल वारकरी दाखल झालेत. या बालवारकऱ्यांचे मंजूळ आवाजातील भजने, टाळ वाजविण्याची लय आणि उत्साह यामुळे या दिंडी सोहळ्यात एक वेगळाच उत्साह निर्माण झालाय. आयुर्वेद शास्त्र मंडळाच्या गंगाधर शास्त्री पुणे आयुर्वेद महाविद्यालयाच्या प्रांगणात अभ्यासाव्यतिरिक्त जे शिकलो त्यामुळेच मी आमदार झालो. एका अर्थाने आयुर्वेद कॉलेजच्या परिसरात असतानाच माझी राजकारणाची बीजे रोवली, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी केले. तेथील गुणे आयुर्वेद महाविद्यालयातील सत्तावीस बॅचेसच्या अडीचशे माजी विद्यार्थ्यांच्या स्नेह मेळावा रविवारी अहिल्यानगरमधील एका मंगल कार्यालयात पार पडला. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला आमदार संग्राम जगताप यांच्यासह आयुर्वेद शास्त्र मंडळाचे पदाधिकारी, प्राध्यापक, डॉक्टर आणि माजी विद्यार्थी उपस्थित होते. ज्या सह्याद्री देवराईचे काम सयाजी शिंदे आणि त्यांच्या मित्रांनी उभे केले, हे जाळे महाराष्ट्रभर पसरलेले आहे. इथे मी अत्यंत उजाड बोडके डोंगर पाहिलेले. आज हा सगळा माहोल पूर्णतः बदलून गेलाय. या प्रकारचा बदल महाराष्ट्रामध्ये घडवून आणण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांना आणि अशा स्वप्नांचा ध्यास घेतलेल्यांना लोकांमध्ये उभे राहताना मला स्वतःचाच फार अभिमान वाटतो, असे प्रतिपादन अभिजात मराठी भाषा समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक रंगनाथ पठारे यांनी केले. विचार भारतीने पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव व अहिल्यानगर गौरव दिनाच्या मांडलेल्या संकल्पनेला जनसेवा फाउंडेशनने साथ देत शहरात वेगळे वातावरण निर्माण केले. यानिमित्त काढण्यात आलेल्या शोभायात्रेने नवा इतिहास रचत नवे पायघडे घातले आहेत. ते पायघडे समाजासाठी परिवर्तन ठरतील, असे प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त अहिल्यानगर शहरात विचार भारती व जनसेवा फाउंडेशनच्या वतीने एकोणतीस ते एकतीस मेच्या दरम्यान पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव व अहिल्यानगर गौरव दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हे कार्यक्रम यशस्वी झाल्याबद्दल सर्व विभागांच्या संयोजकाचे आभार मानण्यासाठी आयोजित आढावा बैठकीत डॉक्टर विखे पाटील बोलत होते. वंचित बहुजन आघाडी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशान्वये भाजप सोडून समविचारी पक्षाबरोबर आघाडी केली जाणार आहे. परंतु नेहमीप्रमाणे समविचारी पक्षांनी सन्मानाची वागणूक जागा न दिल्यास स्वबळावर सर्व निवडणुकांना सामोरे जाऊ, अशी भूमिका राज्य महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण यांनी व्यक्त केली. वंचित बहुजन आघाडीच्या दक्षिण विभागातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आढावा बैठक शहरातील शासकीय विश्रामगृह येथे पार पडली.
जिल्ह्याची खबरबात मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातम्या. दोन वेळा शिवसेनेकडून विधानसभेचे निवडणूक लढविलेले मधुकर तळपाडे यांनी रविवारी दुपारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे साथ सोडत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यामुळे अकोले तालुक्यातील शिवसेना शिंदे पक्षांची ताकद वाढली आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त डॉक्टर जालिंदर भोर यांनी तालुक्यातील शिवसेनेच्या पक्ष बांधणीत विशेष लक्ष घातले. त्यांच्या पुढाकारातून काही दिवसांपूर्वी माजी उपसभापती मारुती मंगाळ, अमृतसागर दूध संघाचे संचालक जगन देशमुख, रामदास आंभोरे, अगस्ती पतसंस्थेचे माजी अध्यक्ष बाळासाहेब भोर, रोहिदास भोर, जिल्हा मजूर फाउंडेशनचे संचालक सुशांत गज, माजी नगरसेवक सचिन शेटे, धामणगाव आवारीचे उपसरपंच गणेश पापळ, भाजप अल्पसंख्याक सेलचे आवेद जहागीरदार, शेतकरी संघटनेचे नेते सुभाष येवले आदींनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यापाठोपाठ मधुकर तळपाडे हेही स्वगृही परतले. शाळा भरणे व सुटण्याच्या वेळेत सकाळ संध्याकाळी दोनदा शेवगाव ते आदिनाथ नगर बस धावणार आहेत. त्यामुळे चितळी, गरडवाडी, पाटळी, हतराळ, ढवळेवाडी परिसरातील शालेय विद्यार्थ्यांसह पालकांनी आनंद उत्सव साजरा केला. शिक्षणासाठी ग्रामीण भागातील मुलींना याचा सर्वाधिक फायदा होणार आहे. बुधवारी आदिनाथ नगर येथील न्यू इंग्लिश स्कूलचे आवारात बस येताच मुलींनी आनंद व्यक्त केला. शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने भास्करराव गोरे यांनी बस वाहन चालक यांचा सत्कार केला. आमदार मोनिका राजळे यांनी आदिनाथ नगर बस सेवा सुरू होण्यासाठी परिवहन विभागाकडे आग्रह धरला होता. दक्षिण अहिल्यानगर जिल्ह्याचे जलसंजीवनी असलेले मुळा धरण अठ्ठेचाळीस टक्के भरलेले आहे. धरणात आतापर्यंत तीन हजार चारशे बारा दशलक्ष घनफूट नवीन पाणी जमा झाले. कातूर येथून धरणाकडे एक हजार आठशे त्र्याहत्तर क्युसेकने पाण्याची आवक सुरू आहे, अशी माहिती पाटबंधारे विभागाचे अभियंता सायली पाटील व धरण शाखा अभियंता राजेंद्र पारखे यांनी दिली.
आमदार संग्राम जगताप यांच्या समर्थनार्थ रविवारी माळीवाडा बस स्थानक चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ सभा झाली. यावेळी माजी खासदार विखे पाटील बोलत होते. या प्रसंगी संग्राम भंडारे महाराज, श्रीराम संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सागर बेग, राष्ट्रप्रथम प्रतिष्ठानचे अविनाश तायडे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, माजी उपमहापौर गणेश भोसले, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संपत बारसकर, माजी सभापती अविनाश घुले, मंदारबुवा रामदासी, अजिनाथ महाराज पालवे, राजेंद्र जंजाळ, रवी पडवळ यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी व नागरिक, महिला उपस्थित होते. धावपळीच्या व प्रगतीच्या काळात प्रत्येकाच्या हाती मोबाईल आहे. ज्यांना स्पर्धा परीक्षेत यश प्राप्त करायचे असेल त्यांनी मोबाईलचा मोह सोडून सातत्याने अभ्यास केला तर यश निश्चित मिळेल. यशाचे स्वप्न साकार करण्यासाठी कष्ट व मेहनत घ्या, असा सल्ला जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिला. मराठा समाजाच्या वतीने आझाद मैदान आगाशे सभागृहामध्ये स्पर्धा परीक्षा व इतर क्षेत्रातील गुणवंतांचा गौरव समारंभात ते बोलत होते. jilhyachi khabarbat मध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.